सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता नागाने आता राणी, ऋतुजा आणि रेश्मा तिघींचाही पिंकीने बँड वाजवलेला असतो. पिंकी आता तिच्या बेडरूममध्ये येऊन गोदा मावशीला फोन करते आणि घडलेली सर्व हकीकत पिंकी हसतच आता गोदा मावशीला सांगते. तेव्हा आता गोदा मावशीसुद्धा हसू लागते. पिंकी म्हणते की मी त्यांचा पिंकी स्टाईलने असा काही बँड वाजवला ना की त्यांची खूप घाबरगुंडी उडालेली होती. स्पेशली तर ती रेश्मा ततमम करत होती. तेव्हा गोदा मावशी हसू लागते. ते ऐकून गोदा मावशी म्हणते की पिंकीताई, हे तुम्ही खूप छान केलं आणि तुम्हाला खरं सांगू का, मला त्या माचुरडीचा असा पडलेला चेहरा बघायचा होता. पिंकी म्हणते की पाहणार, लवकर पाहणार, कारण आता तिच्या पापाचा घडा भरत आलाय. गोदा मावशी म्हणते की पिंकीताई, तुम्ही बरोबर बोलताय, त्या माजुरडीने लई पाप केलेलं आहे आणि सगळ्यात मोठं पाप म्हणजे एका मुलीला तिच्या आईपासून तिनं त्या माजुरडीने वेगळं केलंय. माझी कृष्णा तिच्या लेकरासाठी किती झुरते नाही मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. तेव्हा तुम्ही त्या माजुरडीला असा त्रास द्या ना की तिला अद्दलच घडली पाहिजे. पिंकी म्हणते की मावशी, तू काही काळजी करू नकोस, आपली सावी आपल्याला पुन्हा नक्की परत मिळणार आहे. बरं, माझी प्रेस्टीज कुठे आहे? तर गोदा मावशी आता हसू लागते. गोदा मावशी म्हणते की अहो, कृष्णा आता तुमच्याच माणसांना भेटायला गेली. गोदा मावशी म्हणते की आपलं त्या दिवशी फोनवर बोलणं झालं होतं ना, ते मी कृष्णाला सांगितलं आणि तेव्हापासून तिच्या डोक्यात खूप मोठी भीती भरली. गोदा मावशी म्हणते की कृष्णाचं सत्य जर त्या पोलीसवाल्याला आणि माजुरडीला समजलं तर खूप मोठा गोंधळ होईल. तेव्हा पिंकी म्हणते की गोदा मावशी, अहो मग इथे ही पिंकी कशाला आहे? पिंकी म्हणते की गोदा मावशी, तिला निरोप दे की तू काही काळजी करू नकोस, तू फक्त सावीकडे फोकस दे. त्यानंतर आता पिंकी म्हणते की बराच वेळ झाला मावशी, मी फोन ठेवते आणि पिंकी फोन ठेवते. इकडे आता मधू तिच्या बेडरूममध्ये येते आणि आता मधूला खूप राग आलेला असतो. तेव्हा विचार करत मधू म्हणते की ही पिंकी किती उद्धट आणि आगाऊ मुलगी आहे. मधू म्हणते की छोट्याशा गावातून आली आहे ही पिंकी, पण ॲटिट्यूड बघा कसा आहे, जशी फॉरेनवरून आली असे दाखवते आणि माझ्या घरात येऊन माझ्यावरच दादागिरी करते. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि मधूचे तोंड दाबतो तर मधू घाबरते. राघवकडे बघते बघतच मधू म्हणते की काय राघव, तुला काही हवं आहे का? ग्रीन टी, कॉफी वगैरे मी तुला करून देते. तर राघव म्हणतो की नाही मधू, मी इथे एका वेगळ्या कामासाठी आलोय. मधू म्हणते की बोल ना राघव, मी कधी तुला नाही म्हटले. तेव्हा आता राघव म्हणतो की त्या पिंकीने तिची आणि कृष्णाची जी स्टोरी सांगितली ना, ती किती खरी आणि किती खोटी आहे हे आता आपल्याला बघायचं आहे. राघव म्हणतो की त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. तर हसतच मधू म्हणते की ऑफकोर्स राघव, मी तुला मदत करील. पण तेवढ्यात दांडा दोघांच्या मध्ये धरून पिंकी तिथे आलेली असते.
तेव्हा आता दांडा पुढे करत पिंकी म्हणते की मागं व्हायचं, पोलीसवाल्यापासून थोडंसं लांब राहायचं. आणि काय गं मधू मधू राणी कशाला एवढी पुढं पुढं करायला लागली? तर मधू म्हणते की तुला काय करायचं? पिंकी म्हणते की आता ते माझे होणारे धनी आहेत. आणि पिंकी आता राघवला म्हणते की हे बघा, तुम्ही जे जे काही करताय ते मला कळायला हवं बरं का. पिंकी म्हणते की काय तुम्हाला हिची कशासाठी मदत हवी आहे? तेव्हा आता राघव म्हणतो की तुम्हाला आमच्यामध्ये पडायची गरज नाही. राघव म्हणतो की आम्ही आमचं बघून घेऊ आणि राघव तेथून जाऊ लागतो. तर पिंकी म्हणते की मागं मागं असं लगेच निघायचं नाही. पिंकी म्हणते की तुम्ही मला सांगितल्याशिवाय मी आज इथून हलणार नाही. तेव्हा राघव म्हणतो की ऐका ना, तुम्ही माझी काहीच मदत नाही करू शकत. लाजतच आता पिंकी म्हणते की धनी सांगताय नावं. तेव्हा आता राघव म्हणतो की बाहेर पाऊस पडत होता तेव्हा मला भजी खाण्याची इच्छा होती आणि म्हणून मी मधूला भजी करायला सांगितलंय. राघव म्हणतो की तुम्हाला जमणार आहे का ते ते ऐकून? आता पिंकी म्हणते की एवढंच ना, मी तुम्हाला सातारा स्टाईलने भजी बनवून देते. पिंकी म्हणते की हिच्या हातचे काय तुम्ही भजी खाता, हिची अशी इंग्लिश स्टाईल ती मुळूमुळू ते भजी तरी कशी होतील. मधू चिडूनच म्हणते की ए, माझ्या हातची भजी तू कधी खाल्ली आहेस का? पिंकी म्हणते खाल्ली आहे ना त्या दिवशी, काहीच राम नव्हतं त्या भजीमध्ये. पि मधू म्हणते की त्या दिवशी तर मग गप्पा गप्पा खाल्ली. पिंकी म्हणते की अगं तुला बरं वाटावं ना म्हणून मी कसं तरी ती खाल्ली. तेव्हा आता पिंकी म्हणते की मग हो जाऊ दे ना, आपण कॉम्पिटेट करू, तू भजी बनव आणि मीही बनवते, बघू आता पोलीसवाल्याला कोणाची भजी आवडतात ते. तेव्हा आता जवळ येत मधू म्हणते की राघव बघ ना. प परत दांडा पुढे करत पिंकी म्हणते की मागं व्हायचं आणि ह्या पोलीसवाल्याला काय मॅग्नेटिक चिटकून ठेवलं की काय तू. पिंकी म्हणते की सारखी सारखी तू यांना चिटकत असते, तुझं नाव मधू मधू राणी नाही मधू मक्की ठेवायला हवं. तेव्हा आता मधूला अजूनच राग येतो. पिंकी म्हणते की अशी माशीसारखी त्यांच्या मागं मागं अशी हिंडत असते, बाई माणसाने पुरुषांपासून सावध आणि लांब राहायला हवं, असं त्यामध्ये थोडं अंतर ठेवायला हवं, ते बरं दिसत नाही, कळलं का तुला, असे आता पिंकी मधूला सांगते. त्यानंतर पिंकी म्हणते की कांदे कुठे आहे? तर मधू म्हणते की ते बघ तिथे. तेव्हा आता कांद्याची टोपली दोघांच्या मध्ये ठेवत आता पिंकी म्हणते की ओनियन. तर लगेचच हसतच मधू म्हणते की अगं बाई मला तर माहितीच नव्हतं. तेव्हा पिंकी पुन्हा मधूचं सोंग आणते. पिंकी म्हणते की आता तर होऊनच जाऊ दे, याच्यातले अर्धे कांदे तू चिरायचे आणि अर्धे मी चिरणार. मधू म्हणते की का मी कशाला चिरू? पिंकी म्हणते की मग भजी कशाची बनवणार, अर्धे चि कांदे चिरून तू भजी बनवायची आणि अर्धे मी चिरून बनवणार. पिंकी म्हणते की बोल आहे का कबूल? तर मधू म्हणते मी कशाला कांदे चिरू. तेव्हा आता हसतच पिंकी म्हणते की तुमच्यात काय कांद्याच्या टरफलाची भजी बनवतात का? आणि मोठमोठ्याने पिंकी हसू लागते. मधू आता राघवकडे बघू लागते. तेव्हा पिंकी म्हणते त्यांच्या तोंडाकडे काय बघते, आहे का तुला चॅलेंज ॲक्सेप्ट? तर मधू म्हणते की बघू चला. आणि आता राघव तेथून जाऊ लागतो. तेव्हा आता पिंकी म्हणते की जा जा, तुम्हाला वर मी भजी आणून देते. आणि आता पिंकी हातात चाकू घेऊन मधूसमोर धरते. तर घाबरतच मधू म्हणते की आता हे काय? तेव्हा आता पिंकी म्हणते की कांदे काय नाकाने सोलणार आहे का मग?
इकडे आता मधूसुद्धा आता कांदे चिरत असते, तर मधूच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेवढ्यात इकडे पिंकीसुद्धा खाली कांदे चिरायला बसलेली असते, पण पिंकीने डोक्यात हेल्मेट घातलेलं असतं. ते बघून आता मधू पिंकीकडे येते आणि म्हणते की ए, ही चिटिंग आहे. तेव्हा पिंकी म्हणते की everything is fair in love. तेव्हा लगेचच मधू आता पिंकीकडे बघते. पिंकी म्हणते की आपलं काय ठरलं होतं, कांदे चिरून भाज्या बनवायच्या, पण आपलं हे कुठं ठरलं होतं कांदे कशी चिरायची ती. मधू म्हणते की उगाचच मला एक्सक्यूज देऊ नकोस. तर लगेचच पिंकी म्हणते की ए इंग्लिश मेम, आता तुला असं काही सुचत नाही, त्याला मी काय करू. पिंकी म्हणते की तू असं जो डोळ्याला झापडं लावून ठेवलं आणि त्यामध्ये तुला फक्त ठाणेदार दिसतो, दुसरं काही दिसतं का तुला? पिंकी म्हणते की जरा डोळ्याचं झापडं उघड ना, मग तुला माझ्यासारख्या आयडिया सुचतील. पुन्हा आता मधू ही किचन समोर येते आणि विचार करते की ही तर लय माजुरडी झाली, तेव्हा आता हिचा माज उतरायलाच हवा. तेवढ्यात आता मधूला राघवचे बोलणे आठवते. राघवने सांगितलेलं असतं की कृष्णा आणि पिंकीमध्ये नक्की काय आहे हे आपल्याला खरं खोटं करायलाच हवं. हे आता मधूच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता मधू विचार करते, एक तर राघवने किती दिवसानंतर माझ्याकडे मदत मागितली, तेव्हा आता मला हिचा डोळा चुकून राघवला मदत करावीच लागेल. तेव्हा आता मधू ही पिंकीजवळ येते आणि म्हणते की ए पिंकी, मला सांग ना, तू कृष्णाला कशी ओळखते? पिंकी म्हणते की तुला काय ग, नसल्या उगाच चौकशा करायच्या. खाली बसत मधू म्हणते की त्याचं काय आहे ना, मी खूप विचार केला आणि मी तुझ्या जागी स्वतःला इमेजिनसुद्धा केलं. मधू म्हणते तेव्हा मला रिअलाईज झालं, जेव्हा आपली बेस्ट फ्रेंड आपल्या नवऱ्यापासून आपल्याला वेगळं करतं तेव्हा राग तर येणारच ना. ते ऐकून विचार करत पिंकी म्हणते की आता कसं पॉईंट्सवर आली आणि तू माझ्या जागी राहून तू जे इमॅजिन केलं ना, तेव्हा मी तुला एक विचारू का? तर मधू म्हणते विचार ना, जर तुला तुझ्या बेस्ट फ्रेंडचा राग आला असता तर तू काय केलं असतंस? पिंकी म्हणते की तिला कडे कड्यावरून ढकलून दिलं असतं का तू? तेव्हा आता ते ऐकून मधूला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब मधूच्या डोळ्यासमोर आपण सिंधूसोबत केलेल्या झटापटी सिंधूला कसं दरीत कड्यावरून ढकलून दिलं आणि सिंधू कशी दरीत पडली हे सर्व आठवतं आणि ते आठवून मधू आता ताबडतोब उठून उभी राहते. तेव्हा आता किलकिले डोळे करत पिंकी मधूकडे बघते आणि म्हणते की मला सुद्धा त्या बेस्ट फ्रेंडसोबत असंच करावंसं वाटतंय. पिंकी म्हणते की मला वाटतंय की तिला असं धरायचं आणि मग कड्याजवळ घेऊन जायचं आणि कड्यावरून तिला असं ढकलून द्यायचं. असे म्हणत पिंकी आता मधूला थोडीशी ढकलते, तर मधू खूप घाबरते आणि असे म्हणत पिंकी ओरडू लागते. तर मधू म्हणते की बस बस, मी एवढा एक्स्ट्रीम विचार नाही केला. पिंकी म्हणते की तू एवढी जासूस असशील ना असं मला वाटलं नव्हतं. तर मधू बोट करत म्हणते आहे मी जासूस.
विचार करत मधू म्हणते की पण तू अजूनही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तेव्हा पिंकी म्हणते की कोणता प्रश्न? तर हसतच मधू म्हणते की प्रश्न. मधू म्हणते की मी तुला विचारत होते की तू आणि कृष्णा तुम्ही दोघी एकमेकींना कशी ओळखता? मधू म्हणते की मला असं म्हणायचं आहे की तुम्ही दोघी एकमेकींना कुठे भेटल्या? तेव्हा आता पिंकी म्हणते की तुला काय ग नसल्या चौकशा. पिंकी म्हणते की माझी प्रेस्टी जेव्हा इथे आली तेव्हा मला माहिती आहे ना ती तुझी बेस्ट फ्रेंड झाली होती ते. तेव्हा आता पिंकी म्हणते की कसं आहे ना, या पिंकीचा सुद्धा एक रूल आहे, दुश्मन के दोस्त को पिंकी कभी दुश्मन नहीं बनाती. आणि लगेचच पिंकी पुन्हा भजी बनवायला लागते. तेव्हा आता मधू म्हणते की ही माझ्याशी नीट बोलतही नाही, तेव्हा आता हिच्याकडून मी इन्फॉर्मेशन कशी काढून घेऊ? इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये येऊन विचार करू लागतो. तेवढ्यात मधू राघवच्या बेडरूममध्ये येते. तेव्हा राघव म्हणतो की मधू काही बोलली का ती? तेव्हा मधू म्हणते की नाही रे राघव, ती खूप शार्प आहे, तिने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही. विचार करत राघव म्हणतो की आपल्या हातात दिवस खूप कमी आहे, वेळ तर निघून चालली आणि आपल्याला अजून सिंधूचा काही तपाससुद्धा लागलेला नाहीये. राघव म्हणतो की आता मला खरंच काळजी वाटायला लागली आणि आता या सिच्युएशनमध्ये आपल्याकडे एकच ऑप्शन आहे. तर मधू म्हणते कोणतं? तेव्हा राघव म्हणतो की वेट मधू. आणि राघव आता त्याच्या ड्रॉवरमधून एक औषधाची बॉटल बाहेर काढतो आणि ती मधू समोर धरतो. तर मधू म्हणते हे काय? तेव्हा आता राघव म्हणतो की औषध, हे औषध तू पिंकीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं. राघव म्हणतो की याच्या मदतीने आपण पिंकीकडून सगळी इन्फॉर्मेशन काढून घेऊ शकतो मधू, आणि कुठल्याही प्रकारचा त्रास न होता अगदी सोप्या पद्धतीने आपण त्या तिच्याकडून सगळं काही खरं काढून घेऊ शकतो. तेव्हा तू आता हे औषध पिंकीच्या पाण्यामध्ये मिक्स कर असे राघव मधूला सांगतो. राघव म्हणतो की मधू फक्त तू एक गोष्ट लक्षात ठेव. मधू म्हणते कोणती? राघव म्हणतो की तू म्हणतेस ना ती पिंकी खूप शार्प आहे, मग तू हे जे काही करशील ना तर तिला अजिबात समजू देऊ नकोस. तेव्हा आता ती औषधाची बाटली हातात घेत मधू म्हणते की don't worry Raghav, तू काही काळजी करू नकोस, मी काम अगदी फत्ते करते. तर आता इकडे पिंकी किचनमध्ये भजी तळत असते. पिंकी म्हणते की गरमागरम भजी आणि तीही सातारा स्टाईल. तर तेवढ्यात ती औषधाची बाटली घेऊन मधू आणि राघव किचनमध्ये येतात. तेव्हा राघव मधूला खुणावतो आणि तिच्याकडे जायला सांगतो. तेवढ्यात आता मधू राघवला पुढे ढकलते. तर आता राघव आलेला बघून पिंकी म्हणते की ठाणेदार तुम्ही कशाला आले? अहो चहा आणि भजी मी तुम्हाला वर पाठवून दिले असते ना. राघव म्हणतो की अहो भज्याचा केवढा घमघमाट सुटलाय, मला तर राहावलंच नाही. खुश होत पिंकी म्हणते की अहो सातारा स्टाईलची गरमागरम भजी म्हटल्यावर घमघमाट सुटणारच ना. असे म्हणत पिंकी आता एक भजी राघवच्या तोंडात टाकते. राघव आता ती भजी खातो आणि म्हणतो की वाव, सातारा स्टाईलचे भजे किती खमंग आणि गोड चवदार आहेत.
ते ऐकून आता पिंकी म्हणते की ठाणेदार, आज काय विशेष, तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ चल रही है मेरी, आज मूड काहीतरी वेगळंच सांगतोय वाटतं. तर राघव आता लपून बघत असलेल्या मधूकडे बघतो. तर मधू म्हणते की बोलत राहा राघव. तेव्हा आता राघव म्हणतो की नाही, ॲक्च्युली मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तर पिंकी राघवकडे बघते. राघव म्हणतो की मला हे सांगायचं आहे की ती कृष्णा आणि युवराज धोंडे पाटील यांना मी शोधायचा खूप प्रयत्न केला, त्यांना शोधायला मला अजिबात यश आलेलं नाही आहे आणि तुम्ही जी डेडलाईन दिली ना त्यामध्ये मी काहीच करू शकत नाही. राघव म्हणतो की माझे सगळे सोर्सेस वापरून दिले आणि माझ्याकडे जी यंत्रणा होती तिचा सगळा मी वापर केला, पण मला त्यांचा शोध घेता आला नाही. तेव्हा आता पिंकी म्हणते की मग काय? तर राघव म्हणतो की मग मला तुमची अट मान्य करावं लागेल. तेव्हा पिंकी घाबरते आणि पिंकी म्हणते की म्हणजे? तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. तर आता पिंकी म्हणते की ठाणेदार तुम्ही सिरियस आहे ना? तर राघव म्हणतो हो, मी सिरियसलीच बोलतोय. राघव म्हणतो की आपण कुठंतरी बाहेर फिरायला जायला हवं, तेव्हा आपली एकमेकांशी जरा व्यवस्थित ओळख होईल, मग आपल्याला गप्पासुद्धा मारता येतील आणि मग आपल्यामध्ये चांगलं अंडरस्टँडिंग होईल, तुमची काही हरकत नसेल तर. तेव्हा आता राघव म्हणतो की आपल्याला एकमेकांसोबत छान वेळ घालवता येईल, तेव्हा सांगा ना तुम्ही माझ्यासोबत यायला तयार आहे का? तेव्हा आता पिंकीला मोठा धक्का बसून पिंकी ती तळलेली भजी आता हातामध्ये घेऊन टेबलकडे जाऊ लागते. त्यानंतर आता राघवसुद्धा पिंकीकडे येतो आणि म्हणतो की पिंकी तुम्ही मनाने खूप चांगले आहात, सिरियसली. पिंकी हळूचच म्हणते की तुमच्या भावना पोहोचल्या. तेव्हा आता राघव म्हणतो की ॲक्च्युली तुम्ही म्हणता तसं जर आपल्याला एकमेकांसोबत लग्न जर करायचं असेल, दोन व्यक्तीमध्ये लग्न होण्यासाठी त्यांच्यामध्ये प्रेम असणं खूप महत्त्वाचं आहे, असे राघव पिंकीला बोलतो. तेव्हा राघव म्हणतो की म्हणून मला असं वाटतं की आपण दोघांनी थोडा का होईना वेळ एकत्र घालवायला हवा. मधू आता चोरून ते सर्व ऐकत असते. तेव्हा आता राघव पिंकीला म्हणतो की will you marry me? तर आता पिंकीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता काय करावे आणि काय नाही हे पिंकीला कळत नसतं. तेव्हा आता पिंकीला काय बोलावे आणि काय नाही कळत नसते आणि पिंकी म्हणते की मला विचार करायला जरा वेळ हवा आहे. आणि पिंकी आता विचार करू लागते. तेवढ्यात राघव मधूकडे बघून मधूला खुणावतो आणि पुन्हा पिंकीकडे येतो. आणि राघव आता पिंकी समोर येत म्हणतो की पिंकी, ते म्हणतात ना जर प्रेम नसेल तर जीवनात काही रस नसतो. तेवढ्यात मधू ही पाठीमागून येते आणि एका ग्लासमध्ये आता ते बाटलीतील औषध टाकते. राघव पिंकीचा हात धरून म्हणतो की पिंकी तुम्ही माझ्यासाठी किती काही करता. तर आता मधूने त्या ग्लासमध्ये सगळे औषध मिक्स केलेले असते. त्यानंतर आता तो औषधाचा पाण्याचा ग्लास पिंकी ही घाबरतच पिऊन टाकते. त्यानंतर आता पिंकीला हळूहळू नशा चढायला लागते आणि आता राघवने पिंकीला बेडरूममध्ये आणलेले असते. कॉटवर बसत राघव आता पिंकीला म्हणतो की सांगा ना तुम्ही कृष्णाला कशा ओळखता आणि तुमची एकमेकींची भेट कधी आणि कशी झाली?
तर आता नशा चढून पिंकी म्हणते की मी कुठल्याच कृष्णाला ओळखत नाही हो. तेव्हा आता राघव म्हणतो की म्हणजे तुमचा नवरा त्या कृष्णासोबत पळून गेला, म्हणजे कृष्णाने तुमच्या नवऱ्याला पळून नेलेलं नाहीये तर. तेव्हा पिंकी म्हणते की ओ हो, काय बोलताय तुम्ही. तर आता रागात आवेशात येऊन आता पिंकी म्हणते की ओ हे तुम्ही काय बोलताय, माझ्या धनीबद्दल असं काही बोलायचं नाही बरं का, माझं फक्त माझ्या धन्यावरच प्रेम आहे आणि हे सगळं मला त्या सिंधूने करायचं सांगितलं, असं पटकन आता पिंकीच्या तोंडातून बाहेर पडलेलं असतं आणि ते सत्य आता राघव आणि मधुसमोर आलेलं असतं. आणि एकाच क्षणात, एकाच सेकंदात आता कृष्णा ही सिंधू असल्याच्या सत्याचा बॉम्ब पिंकीच्या तोंडातून फुटून भयानक सत्य राघव समोर आलेलं असतं. तेव्हा कृष्णा ही कृष्णा नाही तर ती सिंधूच असल्याचं सत्य राघव समोर येऊन आता राघव कोणते पाऊल उचलणार, तर तिकडे सिंधू ही सावीची कशी सुटका करणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.